ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. तिकडं आंघोळ घालायला घेतला एक जण.
भाई, आमची जेली बस बस.
अरे परत नमस्कार मंडळी, तेजस वाघे ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खूप दिवसापासून चर्चा चालू होती. आता आमचा दहावीचा ग्रुप आज फायनली चालला आहे फार्म हाऊसला. मुरबाडच्या near by farm house book केला आहे. आपले कपडे घेतले, आपली बॅग म्हणजे माहिती आहे कसा काम असतो, भरले पिशवीत का नाही का नाही. सकाळचे आता वाजलेत 8. सगळ्यात अगोदर आम्ही जाऊन CNG भरणार आहे, पण कॉन्ट्री सगळ्यांकडून घेणार आहे तरच CNG भरणार आहे, नाही तर आपली गाडी परत घरी येऊन लावेल. सांगत चला बाईकवर. भूषण भेटतोय, राकेश भेटतोय पुढं, त्यानंतर अरविंद येतोय काहीतरी आणि प्रथमेश. असे आम्ही एका गाडीत चालू आहे 4 जण. सगळ्यांकडून पैसे घेतो CNG भरायला आणि मग बाकी सगळं कवर करूया आपण आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग पूर्ण बघा. निघालो आता दहीगाववरनं, भूषणला घेतो पळशीनला. सकाळीच नाश्ता करायला बसलाय. त्याला बोललो चल रे मित्रा निघालोय मी, तर तो बोलतो थांब ना जरा नाश्ता करू दे ना 5 मिनिट. अरे बेकार भूक आहे, बोलतो रात्री जेवलो नाही. बरं काम आहे. आणि आमचं राख्या शेट आंघोळीला गेला आता, म्हणजे CNG टाकायचे. यांना कालच बोललेलो की लवकर आवरा, तरी यांची हीच नाटकं आहेत, ही दरवेळेची नाटकं आहेत. ठीक आहे, असो, आहे पूर्ण दिवस बदला घेऊ आपण कुठंतरी. भूषण शेट पण भेटलेत. आता आम्ही चाललोय राख्याला घ्यायला. साहेब झोपलेले अजून, बोलतो आंघोळीला चाललोय. कसं तरी फोन लागला, एक तर त्यांच्या गावात नेटवर्क नाही, फोन लागत नाही.
तिथंच नाश्ता करू आता.
राख्याकडे नाश्ता करतो.
नाश्ता नाही केला.
ठीक आहे, बघू आता भेटली तुकडी काय चटणी भाकर तर खाव, एक एक दोन दोन तुकडं.
चटणी भाकर
पण त्यांनी विचारला पाहिजे, आपल्याला जाऊन बसायला लागेल डायरेक्ट.
राख्याने विचारणार, मावशी विचार.
मावशी विचार, बरोबर. मावशी विचारतील, राख्याकडून काय आम्हाला अपेक्षा नाही का बोलल का बाबा नाश्ता करा का काय, काहीच नाही.
राख्याकडून अपेक्षा पण नाही.
परिश्रमानंतर गेली एक पिढी गेली असेल ना रे त्या जुन्या रस्त्यावर.
मग
हा बेंडेकोनचा रस्ता झाला सिमेंट कॉन्क्रीट. जे खरं तर आम्ही खूप वर्षापासून तो बघत होतो, जुना रस्ता होता बेंडेकोनवाल्यांचा,
माझ्या जन्मापासून तसाच होता रस्ता तो.
आता नवीन झालाय पण तो पण अर्धवटच झालाय. तर आमदारांना आमची विनंती आहे बाबा, खूप वर्ष आम्ही बघतोय, आमच्या गावाचा तर सोडा, मग आमच्या गावाचा तर सोडा, पण बाबा यांच्या गावाचा खूप वर्षापासून बघतो हा जुना रस्ता आहे ना असंच, म्हणजे हा पण पूर्ण तसाच होता, आता अर्धवट झालाय.
हा, कसा अरे एवढाच रस्ता झालाय.
राहिलेलं काम पूर्ण करा, म्हणजे पुढच्या इलेक्शनला आपण मोकले. भूषण बोललेला ना की राख्याने विचारणार पण मावशी विचारतील नाश्त्याला.
Bhushan घे थोडंसं खा. आणि आमचे ग्रुपचे सर्वासर्वे प्रथमेश उंबरगोंडे साहेबांचं इकडं आगमन झालंय.
एसीबीसी लाव रे जरा.
फायनली प्रथमेश उंबरगोंडे यांचं पण आगमन झालं. आता आमची गाडी निघाली थेट CNG पंपाकडे. जो देईल 200 तोच बसेल गाडीत आपल्या, असा नियम आहे. कारण की CNG भरल्याशिवाय आपली गाडी काय पुढं हलत नाही. आधीच सूचना दिलेली आहे, कारण रात्रीपासूनच CNG भरा तर बसा. अजून CNG भरायला जर कॉन्ट्री अजून 200-200 देणार असतील तर अजून 5 सीट मागे बसू, एकाच्या मांडीवर एक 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 एक.
माझा भाऊ आला, माझा भाऊ आला.
अरविंद शेटकाकड
लॅपटॉप लॅपटॉप बोलत होतो.
लॅपटॉप का आता बोलत होता तुला लॅपटॉप घेतलाय, पालमाऊतला त्याला लॅपटॉप घेतलाय.
भूषण काय आहे का नाही? मी आजारी राकेश. काय आजारी?
CNG भरायला अख्खी गँग उतरली आणि दीपेश शेट आमचा आधीच नंबर लावून ठेवलाय. वा
तर आजारी आला.
हे चल ना भूषण बस ना.
ए भूषण, तुला असं चालू करायची असेल ना तर आधी सांगून द्या मला. हा नको येऊ.
नको येऊ बायकडे.
नको नको थांब, नाही थांब, 600 रुपये दे ना उतर.
ये तिकडे. जा तू ते रुपया.
600 रुपये दे आणि नको याव.
चायला इथं. अरे रुपेश कुठे आहे?
रुपया गेला.
चोरीला.
कुठे पण रुपया?
कोण घेईल ते गेलाय का?
हो ना, ठीक आहे रे,
रुपयाचा व्हिडिओ कॉल आलाय. काय बोलावं त्या रुपयाला.
बदल असतो.
त्याची कोण नाही बोलू.
आता जरा हवा मारून घेतो टायर मध्ये.
राकेश रे राकेश.
किती वडापाव खाणार आहेस
मी वडापाव खाणार नाही, मी डाएट करतोय ना.
तू? बर्गर खाशील का?
हो बा.
बोल बोल.
परत व्हिडिओ घे, परत व्हिडिओ घे. ए तू बोल ना. नाही, थांब, नंतर काढू आपण.
नाही नाही, अरे आता एवढ्या तर ताजी गोष्ट आहे.
नाही नाही, नंतर तिकडं आपलं तिकडं मजा करायची.
हा ठीक आहे ठीक आहे. हा याला झाली सर्दी भूषणला, घेतला नाकात वाडाचा काहीतरी. काय रे
येण्याला
राकेश, गाडी गरीबाची आहे, प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित चालवा.
आवाज कर कमी करा नंतर रुपयाची व्हिडिओ बनायचे. हा मग कोणाच्या?
रुपया गेला चोरीला, त्याच्या पोरीला.
तेजूला
मामानी गेट वरून पाणी गेला का पहिले मासे जे गलाला लागतात ते मामानी जावायला पार पुरवलं, तरी पण जावाय एकदम म्हणजे असं या करतोय. हा, पहिले पेरूची बाग निघली खाली का पेटीची पेटी, आंब्याची बाग निघली खाली का पेटीची पेटी मामा पुरवतो.
मामाने पोर कुठे दिले?
अजून काय केलं पाहिजे?
मुरबाडला थांबलोय. हा इथं जरा मच्छी घेतो, तिकडं फ्राय करायला आपल्याला मस्त. तुम्हाला दाखवतो कशी मच्छीकडे व्हिडिओ दिसते.
तल्याचे.
मच्छी घेतली की ते 2 किलो पत्या पुरल ना 2 किलो
बेस्ट काम.
फ्रायला स्टार्टरला. परत पोरा बोलायला नको, नाही ह्या नाही घेतला त्या नाही दिला.
बजेट जरा हुकला ना.
मुरबाडच्या नाक्यावर मच्छी घेतले, तिथं स्टार्टरला फ्राय करायचं. काकड दाखव. 2 किलो मच्छी घेतले, कमी पडायला नको. आम्ही काय 4-5 जण खायला येत, बाकी व्हेज आहे.
बाकीच्यांना उपवास आहे.
मग शुक्रवारी एकाला उपवास आहे. बोललो कसला उपवास रे? तर बोलतो नाही मला शुक्रवारी उपवास असतो.
अरे तो नाही, पण तोच मेन आहे खाणारा.
बरा काम आहे.
आता आम्ही जास्त
आणि मेन ते सगळ्यात गोष्ट महत्वाची एक अशी झाली का जो मेन खाणार आहे ना आमचा, म्हणजे त्याला नुसता कमी पडताय.
आलोच नाही, आलोच नको, आलोच नाही.
हे नाही का, हे आम्ही सीन केलाय, रुपया बाहेर आहे, लॉक लावून घेतलाय आणि सांगितलं का आम्हाला ऐकायला येत नाही.
आणि हे बघ, हे बघ, इकडे दाखव.
आहे भाई बाहेरून ठोकतो अख्खी गाडी. यो बघा,
बुजगाव ना बाहेर आहे, बुजगाव ना.
यो बघ, यो भाई बुजगाव ना, फोन पण एरोप्लेन मोडला सगळ्यांनी टाकला.
से हाय तेजा. फोन पण एरोप्लेन मोड. त्याला पाऊस पाहिजे होता रे.
मजा घेत नाही. यो बघा बाहेर येतोय.
पाऊस पाहिजे होता, पाऊस.
मोठा सीन क्रिएट केला. लय चिडलाय. ऐकायला या दादा, त्याला वाटलं ऐकायला जात नाही. आम्हाला काय ऐकायला आलं नाही, तू कधी आम्हाला माहितच नाही.
मला गेलास का काय तू रुपया होतच कुठं रे? आहे का त्याला घेतला ना ले रे, अर्धा रुपयाला त्या मयुरी यांनी बोलवलं रे.
उघड ना, उघड ना.
बुजगाव ना. लो रे, मारलं होतं.
हे मच्छी नको, मच्छी नको.
मच्छी मच्छी नको, मच्छी आपली.
ए कोणते घेतले रे तेजा?
मार.
तुझ्या भाड्यावर.
ए बाबा,
नाही नाही, तुझ्या गाडीत म्हणजे ती काय विकत घेतलंस का तू आदर्शची गाडी?
ये बाकी नवरे आहेत का तुला?
ए खाली मच्छी, मच्छी. मच्छी पाहिजे तुम्ही पण करा.
ए तेजा, मच्छी कोणती घेतली?
हा
ए, थांब, ए, थांब, थांब. सांग ना तुला.
ही जरा गाडी खराब आहे.
सांग ना.
हे मच्छी बाय नको द्यावा.
रुपये असं नाही भाषा आहे का तुझी?
तुला चालतंय काय?
आपली साधू संत.
पहिच जात्याल गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवलंय भगरीचं पीठ मळून. केळं रताळं, दूध पाताळ, नाताळ कसं आलं या जुळून. बघा कुणाची.
जावा जावा बसल्या.
तू घेणार होता ना?
आईला लय रस्ता बारीक आहे, गाडी समोरून आल्या वाट लागेल आपली.
दिवाळीला.
लावड्या, मी तेच सांगतोय.
असू दे, चल आता कुठेतरी फिरू.
आणि आपण दोघंच आहोत. हा.
तीन चार रस्ता संपला, तू गाडी
अरे तो
अरे लय प्राईडचा आहे का नाही? अरे आपल्यासाठी का कॉमन आहे.
चालो, शेवटी फायनली आता पोहोचलोय आम्ही रायबा फार्म हाऊसला.
हेच फोटो होतो ना? हा, यो काय, यो काय, तोच फोटो होता ना?
हा बरोबर बरोबर. अरे कुठे आहे रे?
यो काय रायबा फार्म. पण ती गाडी कशी लावायची आता?
अटाकात अटाक मग.
गाडी आहे.
हा हे बघ, रील स्टार रायबा फार्मवाला.
मान ना सन्मान त्याला. थांब रे, थांब ना, मागे गाडी.
ओ फायनली पोचलो फार्म हाऊसला. हे रायबा फार्म हाऊस सासण्याच्या इकडं आहे. गावातून रस्ता जातो, रस्ता जरा छोटा आहे, एकच गाडी पास होते टायमावर. आता नाईट आउटला फुल मजा आहे इकडं, टेन्शन नाही. AC BC सगळा व्यवस्थित आहे इकडं. 2 रूम आहेत, 3 रूम आहेत टोटल, ही एक 4 असं आहे.
तर मित्रांनो, आहे आपला रायबा फार्म. इकडं सगळाच ग्रुप आलाय, खूप एन्जॉय करतात, फुल मजा करतात. इकडे बघा तुम्ही, हा पूल आहे. बाकी पोरं सगळे बाहेर बसलेत, काहीच प्रॉब्लेम नाही, फुल एन्जॉय करतात.
एवढा भाजी खाईल का ह्यो?
आदर्श, भाताला पण जागा ठेव जरा ताटात. फरदीन, भात बसेल ना?
हे असं तुझ्या दाताखाली फोडी तू. अरे तेवढी भाजी खाईल का तो? बघ तिकडे कॅमेरात.
सगळ्यांदा जेवण झाला, यो पते अजून जेवतोय. गेले एक तास झाला. अख्खी मच्छी, चिकन, सुका रशाचा वन मॅन शो.
फुकट थोडी जेवतोय.
अरे पैसे दिलेत पण एवढा वर चढा एवढा.
नाही नाही, आम्ही फुकट खाल्लाय. आम्ही फुकट खाल्लाय. हे किती द्यायचे रे? 900 900 ना?
वरून पडला चाकू. ए राख्या, वरून पडला चाकू.
हे त्याने धरून
रुपयाचा का? रुपयालाच का? काय गो?
ओम भगनी भागोदरी ओम भट स्वाहा. अंगोल घालायला घेतला एक जण.
तिकडे पाहिजे पाय.
उकाले बरं वाटलं ना, पाणी घेतला याला दिले करून.
जेवलं तेवढं बाहेर काढलं.
मग काय करतो पार्टी लक्षात ठेवून राख्या, ए राख्या, मोबाईल आण.
अरे ते मोबाईल नाही कोण घेत घे.
DJ Jayesh.
जागर मांडला ग माऊले, जागर मांडला, जागर मांडला ग माऊले, जागर मांडला.
डोंगरा खरडाचे डोंगरा ग माऊले जागर मांडला ग माऊले जागर मांडला.
आता निघायची वेळ झाली आहे आमची. सगळा झाला, स्नॅक्स झाला, ब्रेकफास्ट झाला, सकाळी लंच झाला, एकदम व्यवस्थित झाला, मस्त. या रायबा फार्म रिसॉर्ट, तुम्ही पण या नक्की. हा बोल. हॅलो हॅलो. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे, सगळा लाईट वगैरे लागलेला, मस्त वाटत होता. आणि बाकी सगळी पोरं आता आपली फोटोशूट करण्यात बिझी झालेले, फोटो काढत होते.
तू मैफिल मध्ये नवीन जुनं.
फायनली आम्ही निघालो घरी. आता बाकी लोकांसाठी वेट करतो जरा, ते यायचे बाकी आहेत दोन गाड्या आमच्या. इथे मध्ये थांबतो, पुढं थांबतो ना बाबा, 2 मिनिट थांब ना.
हो हो, ठीक आहे, चालेल चालेल.
कसं ब्लॉगचा परत.
अच्छा, ठीक आहे, कर कंटिन्यू.
हां हां ओके, हां हां करू ना.
हो, चालेल चालेल.
ओके, मग इथे थांबूया, चालेल?
हो, ठीक आहे, घे ती साईडला.
ठीक आहे, ओके.
खड्ड्यात नको घालू.
काय मग मित्रांनो, कसा वाटला आजचा तुम्हाला एक्सपिरियन्स आणि कसा वाटला फार्म हाऊस बद्दल?
भाई, आमची जेली बस.
आमची नको.
बस.
अरे परत
नको आता.
त्याच्या पुढं आम्हाला
नको.
नाही येणार तुम्ही
नाही नाही.
नाही.
का?
आणि सांगू पण नका आणि काय प्लॅन पण करू नका.
जिरली भाई आमची जिरली. नको. जिरली आमची.
जिरली. एक गुलकंद पान की कीमत तुम क्या जानोगे भूषण बाबू.
ते गाड्या गेल्या पुढं.
गुलचंद पानकी.
भाई, जिरवले आमची.
नको.
हॉटेल साईवेदला थांबलो जेवायला. भूषणची काही इच्छा नाही जेवायची, बिचाऱ्याने व्हेजच खाल्लाय आज. आणि काय अचानक अरे बंद असं?
बंद केला मी नॉनव्हेज.
बंद केला, बरं आहे. ओ किन्नर, चला जेवायला. आम्ही आलो आज जेवायला, आमचा पैसे संपलात तर सर भेटलात आम्हाला, जेवायला देणार आहेत सगळ्यांना, आमचा बिल भरणार आहे. भूषणचे 100 रुपये आणि माझं आम्ही आमचे सगळ्यांचे कॉन्ट्रो भरणार आहे तो 50 रुपये.
50 रुपये दिले. 50 रुपये.
म्हणजे मी काय इथून काय त्या पापडी ना चटणी खाऊन जाऊ काय? खर्डी क्रॉस केली फायनली, आता पोचू घरी 5च मिनिटात. त्याच्या अगोदर आपण अरविंदला सोडणार आहेत बागाच्या पाड्यात. त्यानंतर बेंडेकोनचे दोन्ही उंबरगोंडे ब्रदर्स.
पहिले कुठे ट्रॅक्टर पोहोचले? निघला का?
एक बाजू नाका गेलता.
तर मित्रांनो, असा होता आजचा पूर्ण दिवस. पूर्ण ब्लॉगमध्ये कव्हर केलं. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघितलाच असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आपल्या सगळ्या मित्रांना, रिलेटिव्हला, आणि नक्की सबस्क्राईब करा. Thank you.